किती बनवता दिवसामध्ये?
दिवसात अंदाज नाही.
चालूच असते का कंटिन्यू?
चालूच राहत.
बापरे, काय म्हणते याला? पुरणपोळीच म्हणते का?
हा, पुरणपोळी. अकरा वाजे.
कापड ते मांडे. हॅलो एव्हरीवन, तर Simply sharayu माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप स्वागत. तर मला थोडीशी सर्दी झाली आहे आणि आवाज पण खराब आहे, तर ॲडजस्ट करून घ्या. तर मी जास्त वेळ न दवडता सांगते, आज आम्ही चाललेलो आहोत भीमथडी जत्रेला, जी की आहे पुण्यामध्ये शिवाजीनगर येथे ॲग्री कॉलेजच्या ग्राउंडमध्ये. तर भीमथडी जत्रा म्हणजेच भीमा नदीच्या आसपासची जी काही गावं आहेत तिथलची लोकं आपले पारंपरिक कला वगैरे सादर करण्यासाठी तिथे येतात किंवा पारंपरिक खाद्यपदार्थ जुन्या प्रकारचे ते घेऊन येतात आणि वेगवेगळ्या राज्यातून पण आलेले होते लोक.
हॅलो एव्हरीवन. हा हा, आज गेल्या गेल्याच खूप पहिलं. सो हॅलो काय, आम्ही आलेलो आहे कृषी विद्यापीठ.
हॅलो, चला आज आपण भीम जत्रा बघायला चाललोय. कुठं चाललो?
कोणती? भीमथडी जत्रा.
भीमथडी जत्रा.
आम्ही आलो आहोत भीमथडी जत्रा पाहायला शिवाजीनगर येथे पुणे कृषी महाविद्यालयाच्या ग्राउंडमध्ये ती जत्रा भरलेली आहे. याच्या अगोदर मी दहा ते बारा वर्षापूर्वी मे बी मी अकरावीला होते तेव्हा मी आले होते. मम्मी आणि मी आमच्या गावामधून त्यावेळेस बसेस होते त्यावेळेस मी आले होते. तर आता अचानक मला रील आली त्या दिवशी, म्हटलं चला आता परत जाऊन येऊ. तो आलोय आम्ही, बघू आता कसं काय, मी दाखवते सगळ्यांना. चल ना मोना पटपट. हे माझ्या फ्रेंड्स आहेत, माझ्या एका फ्रेंडचे मम्मी आहे. कृषी महाविद्यालय म्हटल्यामुळं झाडं येणारच, एवढे छान छान, किती भारी दिसतं. शताब्दी इमारत म्हणून छान इमारत आहे. तो गाईज खूप अंतर चालत आम्ही आलोय आता आतमध्ये. आतमध्ये एंट्री नव्हती गाड्यांना, आउटसाइडर जेवढे कॉलेजचे स्टाफ मेंबर त्यांनाच एंट्री आतमध्ये वाटतं गाड्या. आमच्या कॅबवाल्याने आम्हाला बाहेरच सोडलं आणि पार्किंगची व्यवस्था असेल का नाही व्यवस्थित म्हणून मी स्कूटी आणली नाही, आम्ही गाडीने आलो. आणि आता जवळजवळ दीड दोन किलोमीटर आम्ही चाललोय आणि आणखी पण पुढे आहे. मुलींना विचारलं किती अंतर आहे. काय आहे मोना दमली?
खूप दमले, पाय दुखताय,
मोनाचे पाय दुखताय, तिला भूक लागली खरं तर खूप, सगळ्यांनाच लागली, मला सोडून.
भूक पण लागली खूप.
मी खाल्लेलं आहे घरीच, थोडंसं खाऊन आली.
ते की पाण्याचं पण
कॉलेजच्या पाठीमागं शेती.
शेती मग आता
आमची वशू पळतीये, भूक लागली तिला. काय दिसलं तुला?
मला एक प्राणी दिसला, म्हणजे तो प्राणी म्हणू काय म्हणू,
दाखव कोणता प्राणी. डुकर.
डुकर ग.
शी, काय तर म्हणे मला एक प्राणी दिसला, डुक्कर दिसला हिला,
व्हिडिओ पण काढला माहिती का मग मी मुद्दाम त्याचा.
डुक्कर. साठ रुपये तिकीट आहे. सो गाईज आम्ही आता पोहोचलो आहे भीमथडी जत्रा. सो अशा प्रकारे एंट्रन्स आहे, इकडे स्टॉल्स आहेत तिकीटचे. आम्ही तिकीट तिकडेच घेतलं बाहेरच.
फायनली आम्ही आता जत्रेमध्ये पोहोचलो. जत्रेच्या एंट्रन्सला अशा प्रकारे छान डेकोरेशन होतं, रिअल फ्लावर्स आणि काही जुन्या पारंपरिक अशा वस्तू होत्या. स्वयंपाक वगैरे करताना चुलीवर महिला जात्यावर पीठ दळताना वगैरे. त्यानंतर पुढे अशा सगळ्या, हा पहिला सेक्शन सगळा कलाकृतींचा होता, जिथे की रांगोळ्या होत्या या सर्व खूप छान छान रांगोळ्या अगदी रिअल वाटत होत्या.
तर फर्स्ट सेक्शन हा रांगोळ्यांचा होता. सो आत्ता फायनली आम्ही आता जत्रेमध्ये एंटर करतो. तर सगळे कलाकृती झाल्या बाहेर, नंदीबैल वगैरे पण होतं, ते पण मी दाखवते नंतर. तर आतमध्ये आता गेलो तर अशा प्रकारे फर्स्ट सेक्शन होता जिथे की सगळं शेतीचे वगैरे साहित्य किंवा टाकाऊपासून टिकाऊ वगैरे बनवलेल्या गोष्टी असे स्टॉल होते. तर ते ते पण दाखवते.
कॅन्डल्स आहेत.
या प्रकारे वेगवेगळ्या बॅग्स टाकाऊ कापडापासून बनवलेले वगैरे, त्यानंतर अशा काही डेकोरेटिव्ह पर्स वगैरे खूप छान होतं. आणि पण प्राइजेस खूप जास्त होते. तर ह्या पर्सची प्राइस होती टू थाउजंड रुपीज आणि त्यामुळे असं वाटायचं खूपच जास्त महाग आहे. आणि हे पण असे काही हँडमेड्स इयररिंग्स वगैरे, ब्रेसलेट फ्रेम्स अशा होत्या. छोट्या छोट्या फ्रेम्सच्या प्राइजेस होत्या तीन ते चार हजारपासून स्टार्टिंग होती रेंज. त्यानंतर हा स्टॉल थोडा इंटरेस्टिंग होता, जे काही आपण प्लास्टिकचे आपण कुरकुरे वेपर्स वगैरे खाऊन जे पॅकेट्स आपण फेकतो त्या पॅकेट्सपासून बनवलेल्या ह्या सगळ्या गोष्टी होत्या. पर्स, पाऊच, कार्ड होल्डर वगैरे छान छान होते.
Thousand rupees.
Starting range काय आहे?
मैम हमारा स्टार्टिंग रेंज टू फिफ्टी से लेके स्टार्ट है और थ्री थाउजेंड तक. फिफ्टीन हंड्रेड, ये ट्वेल्व हंड्रेड है, सॉरी ट्वेल्व हंड्रेड, ये बड़ी वाली फिफ्टीन हंड्रेड.
बोरिया बिस्तर, बोरिया बस्ता, उत्तर प्रदेश. हाँ वो अच्छा नहीं वो हाँ करेक्ट.
तर या प्रकारे सगळं अशा बांबूच्या वस्तू मस्त मस्त सेप देऊन बनवलेल्या. त्यानंतर अशा काही ते प्रत्येक वेगवेगळ्या राज्यातला एक एक स्टॉल होता, वरती त्यांच्या राज्याचं नाव वगैरे होता. तर ह्यात कॉटन साड्या होत्या. कॉटन साड्या पण प्युअर कॉटन असल्यामुळे कदाचित खूप जास्तच महाग होत्या. तीन ते चार हजारपासून स्टार्ट रेंज होती यांची स्टार्टिंग.
पंधरा हजार, पंधराशे ऐकलं, पंधरा हजार. पण प्रॉब हे असं खादीचे आहेत म्हणा ते, त्याच्यामुळे असं.
आमच्या पोरी.
लिटरली जवळजवळ शंभरच्या आसपास स्टॉल्स होते फक्त शॉपिंगसाठी. जर सगळेच मी कव्हर केले असते तर खूप जास्त मोठा ब्लॉग झाला असता, त्यामुळे मी काही थोडं थोडंच घेतले आणि फास्टमध्ये व्हिडिओ दाखवते, तर तुम्ही पाहून घ्या. हा होता ऑक्सिडाइज ज्वेलरीचा स्टॉल. त्यानंतर पुढे होता पुन्हा असे काही कुर्तीज वगैरे, टॉप वगैरे त्यांचे स्टॉल्स. आणि लिटरली पुढे काही एका ठिकाणी अशी स्टॉल होती की जी तीन हजाराची प्राइस होती. ती स्टॉल म्हणजे जे स्कार्फ आपण बांधतो इथेच होतं मे बी. आणि आणखी पुढे पण दोन ठिकाणी होतं.
Hello everyone. We invite you to visit our stall where creativity meets nature.
Price क्या है इसका? Price
Our tie-dye shirts and hand-designed using organic means make them eco-friendly, skin safe and completely one member.
three thousand. आणि हे
Each shirt, each shirt has its own design.
Literally तीन हजाराची स्टोल आहे.
We also sell us homemade face with natural ingredients like chandan powder, rose petals, rice flour, wood, wool
कोणी बाहेर म्हणणार पण नाही तीन हजारची आहे घ्यायला. तीन हजारची स्टॉल आहे बघ, कोणी म्हणणार पण नाही तीन हजारची, म्हणून पाचशे पन्नास रुपयाची पण नाही वाटत, तीन हजारची वाटते का? सगळे खूप जास्त महाग आहे. मला नाही वाटत तिथं कोणी काही घेत असेल, फक्तच बघतायत लोक, फक्तच बघतायत.
Uh, it's
Karnataka आता वेगवेगळ्या राज्यांचं आहे स्पेशलायझेशन. काय प्राइस भैयाची? इसका प्राइस काय? सहा वारी की नऊवारी? सहा वारी.
बाळा तेवढीच शिंगी आहे त्याची.
धरा काका. नंदी बैल. हे डांगरपीठ म्हणजे कशाचं आहे? हे
हे आपण चटणी सारखं दह्यामध्ये मिक्स करून खाऊ शकतो.
पीठ कसं?
मिक्स असतो उडीद डाळ मेन आहे, बाकी मग.
सगळी फळं आहे, ऑर्गॅनिक फळं. घे म्हणा, खा खा ना.
टेस्टला दिलं नाही ना ते.
त्यांनी टेस्टलाच दिलं नाही बिचारीला.
परत कसं खाल्लं? ती पोरगी
नाही सर, शेती इथं म्हणा, इथं काय माती खाती का?
थोडीशी.
काहीतरी आहे तिथं शेतीचा बद्दल आहे. भूक लागली तिला, पण खाण्याचे स्टॉलच दिसत नाही सगळे असे. सुपर पीक अंजीरच आहे, अंजीर.
थंड नाही आहे.
ते नाही ते टेस्ट बेस्टला. चल, हिला नुसतं खायला लागतंय.
हातानं पीठ केलं.
गप आहे.
मग
हातसडी तांदूळ म्हणजे काय असते त्या काकू तांदूळ हे?
म्हणजे
हा, अनपॉलिश्ड. ही म्हणते हाताने बनवले,
जसं की पॉलिश, बाकीचे कसे पॉलिश वगैरे येतात. कसे किलो येतात?
बिना पॉलिश.
कसे किलो येतात?
अच्छा, हातसडीचे तांदूळ, आंबे मोहर हस्तकला. रिलॅक्स का? अठरा सो गाईच, एक हजार रुपये किंमत आहे या बाउलची.
नाही का गं?
हा, तुझ्या रुखवतासाठी ठेवायला का?
गाईज, हा एक स्टॉल खूप इंटरेस्टिंग होता, दिव्यांग व्यक्तींचा होता. ज्या काही महिला होत्या त्यांना कुणाला बोलता येत नव्हतं किंवा कोणाला ऐकू येत नव्हतं, अशा महिलांनी हाताने बनवलेले वगैरे अशा वस्तू होत्या काही ह्या. तर ह्या त्यांना बोलता येत नव्हतं, मी त्यांना प्राइस विचारले, त्यांना सांगता नाही आले, त्यांनी मला असं खुणवलं, मला कसं तरी वाटलं. सो छान होतं स्टॉल यांचा पण.
इयरिंग्सच्या प्राइस काय आहे? सॉरी, हा छान आहे, मी घेते इयरिंग्स. मला इयरिंग दिसले, हे छान वाटते ना.
ही काय प्राइस याची काय रेट?
एकवीसशे रुपये.
तुमच्या मोनाचं लग्न आहे पुढच्या महिन्यात, आतापासूनच मंगळसूत्र घेऊन राहील.
नाही ग बाई.
शेणाची गादी.
तर ह्या स्टॉलवर होत्या सगळ्या शेणापासून बनवलेल्या गोष्टी. अशा प्रकारे शेणाच्या आपण आता मी इथं गावचीच आहे, तिकडे गावाकडे आपण गौऱ्या बनवतो त्याच प्रकारच्या थोड्याशा डेव्हलप करून थोडंसं त्याला मॅन्युफॅक्चर करून जरा अशा अशा प्रकारे जाड्या जाड्या गौऱ्या बनवलेल्या. तीनशे तीनशे छोट्यापासूनची स्टार्टिंग होती रेंज आणि त्याच्यावर असे काही त्यांनी डिझाईन वगैरे बनवलेले. तर आणि शेणाची गादी म्हणजे जे बॉल्स बॉल्स आहेत समोर दिसतात त्याचे असं बनवलेलं दोऱ्यांनी त्याच्यामध्ये विणून वगैरे आणि त्याला शेणाची गादी, ही शेणाचे मिरर वगैरे छान होत्या गोष्टी. छोटे छोटे पॉट्स, बावल्या, हे सगळं शेणापासून बनवलेलं होतं. त्यानंतर शेवटी होते इकडे भविष्य वगैरे सांगणारे, त्यांच्याकडे बरेचसे लोक पाहत होती. नंतर असे ला दगडी वस्तू वगैरे सगळे शेवटचे स्टॉल होते दगडी वस्तूंचे त्याचे. समोर एक तुळशी वृंदावनांचा स्टॉल होता, तो खूप छान होता. अं, दगडी तुळशी वृंदावन त्यांनी बनवलेली होती दगडापासून, त्याचे हे छान वाटतात. फायनली खाण्याचे स्टॉल सापडले, सगळ्यात लास्टला होते. आणि हे पण खाण्याचे स्टॉल जवळजवळ ऐंशी ते नव्वद किंवा शंभरच्या पर्यंत तरी असतील. खूप मोठा एरिया होता जिथे सगळे खाण्याचे स्टॉल होते.
कशाच पापड आहे भैया तो?
पाच डाळी येते.
पाच डाळी.
नाही.
आणि हे वडे कशाचे? मुगाच्या डाळीचे वडे. रगडा पापड कर्जत जामखेड. मला लागली होती भूक, आम्ही खातोय हा रगडा पापड. सगळ्या पारंपरिक गोष्टी तिथं. झालं का पेमेंट झालं?
नाही, हे व्हायला झालं ते मी इथं बसत होतो.
सो सगळे इथं थालीपीठ, पिठलं भाकरी अशाच गोष्टी ज्या आपण घरी पण खातो. हे रगडा पापड काहीतरी डिफरंट वाटलं, सो त्यामुळे आम्ही आता बसलो खायला.
चल खाऊ आणि करू पे.
तसं तर चिप्स खात खाता चाललो होतो. चेरते मला. सो काय रगडा पापड म्हणजे पाच डाळींचा मिक्स काहीतरी पापड आहे आणि त्याच्यावरती असं कांदा टोमॅटो ते. सो टेस्ट करतो कसं आहे.
हम्म?
छान आहे. थोडं मीठ जास्त आहे का? डाव्या हाताने खाल्लं व्हिडिओच्या नादात. कसं आहे मोना? तोंड पाहून समजलं असं. मनी वेस्ट, काहीच चांगलं नाही. एकशे वीस रुपयाला एवढा एवढा रगडा पापड, वन ट्वेंटी रुपीज, पण काहीच टेस्ट नाही. खारट, तिखट, आंबट. आता खावा पण वाटत नाही. <laughs> मोनीचं तोंड बघ. भूक लागली हो. मांडे बनवतायत काकू. कुठे आहे ताई?
आम्ही जळगावचे.
हा, जळगाव.
हा.
किती बनवता दिवसामध्ये?
दिवसात अंदाज नाही,
चालूच असते का कंटिन्यू?
चालूच राहत.
बापरे, काय म्हणते याला? पुरणपोळीच म्हणते का?
हा, पुरणपोळी. अकरा वाजे, हा अकरा, हा अकरा वाजेपर्यंत चालू, अकरा तर संध्याकाळी रात्री दहा वाजेपर्यंत.
कापड ते मांडे, मांडे म्हणते. हात नाही दुखत का तुमचे? <laughs> दिवसभरात चालू.
काय करायचं मग?
सवय होऊन गेली. नगर. हा, पा कसे बनवते. टाकली. बापरे, मस्त. इकडे एक काकू बनवत आहे. भारी. गाईज, अशा प्रकारे बायका इतक्या इझिली एवढ्या मोठ्या मोठ्या पुरणपोळ्या बनवत होत्या, भारी. तर ते काही रगडा पापड खाऊन तोंडाची चव गेली. आता काहीतरी गोड खायचंय आम्हाला. काय ते मासे बिसे नको बाई, आज करणार मंगळवार आहे, पण नको जाऊ दे. मासे बिसे नाही आवडत. एवढी मोठी मी दाखवते किती खाण्यासाठी खूप आहेत, पण सगळे गावठी प्रकारे जे आपण खातो नेहमी नेहमी असंच आहे. आता काहीतरी गोड खायचं आम्हाला. <laughs> तिखट खाल्लं,
सर्वांचे पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत.
तिखट लागलं हम्म झालंय आमचं फिरून, आता चाललोय आम्ही. एवढं पण काय खास नव्हतं.
आईस्क्रीम पण छान
पुणेरी लोकांसाठी ठीक आहे.
भीमथडी जत्रेत आलेल्या सर्व नागरिक बंधू भगिनींचे मनपूर्वक स्वागत.
आईस्क्रीम पण काही चांगले नाही नुसतीच. अगं ही ती रोडवर भेटायची जुन्या काळात तशी आहे. काहीच साखरेचं
कृपया सूचनांकडे लक्ष द्या.
पाय ना, आपल्या माहिती का रस्त्यावर
सर्व स्टॉल धारकांना महत्वाची सूचना.
रोडला भेटायचे ना पूर्वी पाच रुपयाला का काहीतरी कोण, आणि त्याच्यामध्ये नुसता बर्फाचा कलर दिलेला.
कृपया आपले स्टॉल स्वच्छ ठेवा.
सेम दुधाची पण चव नाही आणि कशाची फ्लेवरची पण चव नाही.
आपल्या स्टॉलमध्ये कचरा राहणार नाही याची काळजी घ्या.
ते चॉकलेट सारखी लागते का?
गाईच झाली भीमथडी जत्रा पाहून हाऊस झाली. एवढी काय खास
काय हाऊस झाली कोणाला माहिती जत्रामध्ये येऊन काय जत्रा भरली ना फिरली. नुसतंच बिनकामीचं पाय तगडी थिंडवले.
बिनकामाचं बाय काय एवढी खास नव्हती.
परत जत्राचं नाव नको.
केली आम्ही ओला ओला याची वाट बघतोय आता, थांबलो. बाकीच्यांनी तर सोडलं आम्ही त्यांना, आणखी वेळ आहे खायचंय त्यांना आणखी. तोपर्यंत आम्ही जातो आता, कंटाळा आला.